मुंबई क्रिकेटचे सर्व पदाधिकारी आदिवाजी एक छोटासा अतिशय सहळा या ठिकाणी आयोजित केला आहे हे स्टेडियम वनखेरी साहेबांच्या नावाने आपण केलं मला आठवतं त्या काळामध्ये मी महाराष्ट्राचा तिच्या खात्याचा माणस होतो आणि ही जागा देण्यापासून ते सिद्ध उभं करण्याच्यासाठी माणसं त्यांचे कसे होते आम्हाला साहेबांची साथ त्यांना होती आणि त्याच्यामध्ये काही नामांतर कितीचे आहेत त्यांचं योगदान मोठं होतं की याच्यामध्ये पावणे उभे आहेत आणि त्यांच्या त्या काळाचे अन्य सरकारी यांचं स्मरण हे फक्त त्यांना करावं नाही नंतरच्या काळामध्ये या स्टेडियमची एक इतिहास आहे की एका मॅचेसमध्ये निर्णया मजबूत झाली आणि त्याचा परिणाम क्रिकेटच्या संबंधी असता असलेल्या लोकांनी स्टेडियम सोडलं आणि ते ग्राउंडमध्ये शिकले नंतर स्टेडियमकडून त्यांचं लक्ष दिलं आणि हे स्टेडियम उद्ध्वस्त केलं आणि त्यावेळेला साधिकच नंतरच्या काळामध्ये पुन्हा एकदा हे उभारण्याचं काम करण्याचं आव्हान मुंबई क्रिकेट असोसिएशननं ठरलं पण आनंद आहे की मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या काही उद्योग समूहाने हवती आर्थिक सहाय्य करण्याची भूमिका घेतली आणि त्याचा परिणाम हे स्टेयम पुन्हा एकदा वेल्ड सुरू होण्याच्या आधी आपण या ठिकाणी उभं करू शकतो स्टेडियम उभं राहिलं खेळाच्या संबंधित कर्तृत्व आपले खेळाडू दाखवतच प्रश्न आला या निमित्तानं काही सरकारांचं स्मरण कायम होईल याची काळजी घ्यायची आणि म्हणून विजय वसंत असतील नंतरच्या काळामध्ये सुनील गावस्कर असतील जी दिंसरकर असतील रवी शास्त्री असतील आणि अन्य नामांत ठिकाणी जे त्यांचं योगदान या क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय फातल्यची नोंद अभिमानानं मुंबईने करावी आणि त्यांच्या नावानं काही ठिकाणी नाम करण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला त्याला धरून आणखी आपण काही नवीन उपक्रम हातामध्ये घेतो भारताचा यशस्वी कप्तान म्हणून रोहितचं नाव या देशाच्या तरुण फिरीच्या घराघरात होते आणि हे भारताचं वैभव त्यांच्या कर्तृत्वानं कष्टानं आणि उत्तम खेळानं जे दिलं ते मुंबईकरांना अभिमान वाटणार आहे आणि म्हणून त्याची आठवण कायम राहिली मुंबई क्रिकेट या संस्थेत मी आभारी आहे की त्यांनी संबंधीचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होती आणखी एक दोन तीन गोष्टी आपल्याला करायचं आणि ते येत्या काही दिवसात पुढे होते एक आंतरराष्ट्रीय खाते व्यवस्थित क्रिकेटचं म्युझियम ते या ठिकाणी आपल्याला करायचे त्याच्या कामाची सुरुवात केली आहे सहन क्रिकेटचा आणि मुंबई क्रिकेटचा इतिहास त्या म्युझियममध्ये असेल त्या इतिहासामध्ये या नामवंत व्यक्तीने देशाचा नावलौखिक मुंबईचा नावलौखिक वाढवला त्यांच्यासंबंधीचं चित्रण त्या ठिकाणी असेल आणि जो काही मुंबई क्रिकेटचा इतिहास आहे त्याचं दर्शन जो कोणी क्रिकेटच्या संबंधी असता असेल तिथे येईल त्याला बघण्याच्या संबंधीची सुविधा ही त्या ठिकाणी दिली जाईल त्याला धरूनच एक क्रिकेटचं एक नवीन शॉप क्रिकेटच्या संबंधीच्या वस्तू क्रिकेटच्या संबंधीच्या सगळ्या गोष्टी या स्मरण म्हणून पुन्हा घेऊन जायच्या असतील तर त्या विक त्याची विक्री ही करण्याच्या संबंधीचं शॉप या ठिकाणी उभं राहिले जाईल माझी खात्री आहे या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर मुंबईमध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीला काही गोष्टी ह्या बघितल्याच पाहिजे असं वाटतं त्याच्यामध्ये त्यांच्या पर्यटनाच्या एकंदर दौऱ्यामध्ये हा एक आयटम या ठिकाणी असेल की तो हे ठिकाणी येईल आणि इथं स्टेडियम इथं म्युझियम आणि मुंबई क्रिकेटचा इतिहास हा फावून जाईल ती सुविधा आपण या ठिकाणी करतो आणि हे करण्याच्यासाठी आपण जी फावलं टाकली त्याच्यासाठी मुंबई क्रिकेटमध्ये अनेक वर्ष कशाची अपेक्षा न करता अनेक क्लब आणि हे उत्तम रशिन चालवणारे आमचे सगळे सहकारी आमचे सगळे क्रिकेटीआ यांच्या दृष्टीनं हा एक उत्तम प्रकारचा खतिंडा या ठिकाणी कायमचा उपलब्ध केला जाईल आणि तो लोक त्याचं स्वागत करतील याची मला खात्री आहे आता या सगळ्या नावामध्ये माझंही नाव का राहतं मला माहिती आहे मी सांगत होतो की इतर जेव्हा होतो मर्यादित ठेवा नंतर त्यांनी भूमिका घेतली ॲडमिनिस्ट्रेटर जसा याच्यात सुंदर कुठं देईल संबंध राहिला पाहिजे आणि म्हणून शेवटी हा निर्णय मुंबई क्रिकेट असोसिएशनने घेतला मी त्यांचा आभारी आहे आणि त्यांना एवढंच सांगेन की आपला हा जो जोनुबंध आहे तो कायमचा आहे हा मात सगळ्यांच्या जी असेल ती जबाबदारी फेरण्याच्यासाठी मुंबईमधला क्रिकेट फेमी कधी मागे राहणार नाही एवढा सुविश्वास या ठिकाणी मी देतो Can we have a bigger round of applause uh, for uh, Mr. Sharad Pawar?